राजकारण, समाजकारण, अर्थकारण,
कायदा, कारवाई, विकास आणि इतिहास
कोकणातील घडामोडींचा लेखाजोखा
आपणासमोर मांडण्याचा प्रयत्न.
पाहत रहा झंझावात न्यूज, सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
महाडमधील हजारो गाड्या महामार्गावरील ओव्हरब्रिजवर. ओव्हरब्रिज झाला हाऊसफुल. दोन हजार एकवीसच्या महापुरात महाड शहरातील शेकडो चारचाकी व हजारो दुचाकी वाहनधारकांना बसला होता महापुराचा जबरी फटका. महाड बस स्थानकासमोर महामार्गावर नातेखिंड ते विसावा कॉर्नर दोन किलोमीटर ओव्हरब्रिजवर महामार्गावर दुतर्फा महाड शहरातील हजारो चारचाकी तसेच शेकडो एस टी बसेस व हजारो दुचाकी संभाव्य महापुराच्या धोक्याच्या पार्श्वभूमीवर पार्किंग करून ठेवण्यात आल्या आहेत. त्यामुळे ओव्हरब्रिज म्हणजे महाडकरांसाठी दिलासा देणारा महापार्किंग ब्रिज ठरला आहे. झंझावात न्यूजसाठी संपादक सचिन मेहता, महाड. कृपया झंझावात सोबत जोडून राहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.